मी बाळासाहेब शिवाजी जाधव, राहणार मौजे तडवळे येथील रहिवासी असून सदर गावामध्ये दोन शेतकऱ्यांच्या बागेमध्ये 2,4-D सारखे तणनाशकची फवारणी झालेली आहे आणि त्यापैकी एक द्राक्ष बाग ही माझी स्वतःची असून माझ्या बागेवर शेजारील शेतकऱ्याने कुप्रवृत्तीने माझं जाणीवपूर्वक नुकसान करण्याच्या हेतूने 2,4-Dची फवारणी केलेली आहे. ते स्लो पॉयझनिंग औषध असल्यामुळे त्याचा पुढं जाऊन आणखीन जास्त इफेक्ट होणार आहे. सध्या आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, पण ते किती लांब जाईल किंवा किती नुकसान होईल ते कृषी अधिकाऱ्यांनी तपासणी करून अहवाल सादर केल्यानंतर किंवा किती नुकसान होणार आहे ते पूर्ण सांगितल्याशिवाय स्पष्ट कळणार नाही. तरी कृषी अधिकारी किंवा प्रशासनानं तात्काळ हे करून तपासणी करून गाडी चेक करून त्याचा अहवाल आम्हाला मिळावा किंवा द्यावा. त्याच्या
हां, आता बोला.
हां, बोला.
2,4-D तणनाशक हे 500 मीटर अंतरापर्यंत द्राक्षावर इफेक्ट करू शकता आणि 4-5 वर्ष म्हणजे द्राक्ष तोडण्याशिवाय त्या पर्यायच राहत नाही. असे एक ते 2,4-Dचं गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळं हे द्राक्ष बागायतदार आम्ही सगळे एकत्र येऊन ते औषध बॅन करता येईल का किंवा त्याच्यावर काय पर्याय करता त्याच्यावर प्रशासनानं विचार करून त्याची सखोल माहिती घेऊन चौकशी करून त्याच्यावर पर्याय घ्यावा, काढावा.
आता ती 2,4-D औषध कुठं कुठं कोण, आता तुमच्यापैकी कोण कोण आहेत?
एक मी आहे आणि दुसरा 500 मीटर अंतरावर संतोष जाधव, सोमा जाधव, बालाजी बनसोडे, श्रीकांत माने, किरण जाधव, बाळासाहेब जाधव यांच्या बागा येतात सध्या तरी.
हां.
सदरचं हे कृत्य पांडुरंग अंबादास पवार यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे, नुकसान करण्याचे हेतूने.